उन्हाळी कारली लागवडीची तयारी चालू आहे शेतकरी मित्रांनो. आपण आज द्राक्ष बागेचा मंडप आहे, त्याच्यावरती 8 बाय 3 ह्या आपण कारली लागवडीचे शेतकरी मित्रांनो नियोजन करत आहे. आता बेड पाडण्याचे काम चालू आहे. नर्सरीमध्ये आपण बी दिलेला आहे. BSF कंपनीचे रुशानी व्हरायटी आपण शेतकरी मित्रांनो उन्हाळी हंगामासाठी आता निवडलेले आहे. नर्सरीमध्ये आपण ते जे बी दिलेलं आहे नर्सरी करण्यासाठी आणि आपल्या आता बेड पाडण्याचा शेतकरी मित्रांनो चालू आहे. त्यामध्ये आपण पॉवर टिलरच्या साहाय्याने बेड पाडत आहे आणि आपण याच्यामध्ये आता पहिल्या एक अंग मारलेला आहे, पहिल्यांदा एक आता माती उडवलेली आहे, त्यामध्ये आपण बेसल डोस टाकणार आहे आणि दुसऱ्या ह्याच्यात अनेकदा पॉवर टिलरच्या साहाय्याने माती उडवून तो बेसल डोस आपण मोजवून घेणार आहे. त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण बेसल डोस, मल्चिंग पेपर हे जे नियोजन आपण पुढील एक 7-8 दिवसात करणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना उन्हाळी लागण करायचं त्यांनी मल्चिंग पेपरचा ते शेतकरी मित्रांनो योग्य वापर करून बेसल डोसचा वापर करून नवीन रान तयार करून व्यवस्थित नियोजन करा. हे आपलं आता सध्याला नियोजन चालू आहे. त्याच्यामध्ये आपण BSF कंपनीची रुशानी व्हरायटी लावणार आहे. आपली कारली लागवडीचे नियोजन चालू आहे. द्राक्ष बागेचं आपलं स्ट्रक्चर आहे, त्या स्ट्रक्चरवरती शेतकरी मित्रांनो आपल्याला जबरदस्त म्हणजे मंडपाचा खर्च येत नाही आणि आपल्याला जे वेल आपल्याला पूर्ण वाढणार होता, आपला जुना प्लॉट जो आपण केलता त्या प्लॉटच्या आपण नियोजनाप्रमाणे त्याच्यामध्ये पण शेतकरी मित्रांनो आपण अशी तयारी चालू आहे. दोन्ही बेडच्या मधलं अंतर शेतकरी मित्रांनो दोन्ही लाईनच्या मधलं अंतर 8 फूट आहे आणि दोन्ही रोपाच्या मधलं अंतर आपण 3 फूट ठेवणार आहे. त्याच्यामध्ये आपण कारली लागवडीमध्ये आपण हिरवी व्हरायटी शेतकरी मित्रांची हिरवी कारली, त्याच्यामध्ये आपण BSF कंपनीचं रुशान ही व्हरायटी शेतकरी मित्रांनो निवडलेले. नर्सरीमध्ये आपण आता नर्सरी करायला बी दिलेला आहे. 17 ते 18 दिवसात शेतकरी मित्रांनो आपली नर्सरी तयार होईल आणि आपण याचं प्लांटेशन करणार आहे. याच्यामध्ये आपण बेसल डोस, ड्रिपचं नियोजन सविस्तर आपण शेतकरी मित्रांनो वारंवार व्हिडिओ आपल्याकडे येतच राहतील. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपल्यासाठी उन्हाळी भाजीपाल्यासाठी लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. आपण सर्व भाजीपाल्याचं कन्सल्टिंग करतो. प्रामुख्याने आपण वांगी पिकाचे शेतकरी मित्रांनो कन्सल्टिंग करतो. त्याचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आपण ग्राफ्टिंग वांग्याचा नवीन संशोधनाचा जो चमक खुर्चीचा व्हिडिओ केलेला आहे शेतकरी मित्रांनो जरूर जाऊन पहा. त्यामध्ये आपण शेतकऱ्याला जे आपण सांगितलेले कमिटमेंट केले त्या शेतकरी मित्रांनो आपण 100% सक्सेस केलेले आहेत. मालाची क्वालिटी सविस्तर आपण त्यामध्ये दाखवलेले आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर आपला प्लॉट बुकिंग करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो सर्व भाजीपाल्याचे, कारली, वांगी, कलिंगड, मिरची या पिकाची आपण कन्सल्टिंग करतो. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी मित्रांनो आपला प्लॉट बुकिंग करून घ्या आणि निश्चिंत राहा. ते आपण उन्हाळी कारली शेतकरी मित्रांनो आता आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये आपले नियोजन चालू आहे. त्यामध्ये आपण बेड पाडण्याचे काम चालू आहे. याच्यामध्ये आता आपण फर्स्ट टाइम आता बेड पाडलेले आहे. त्यानंतर याच्यावर आपण बेसल डोस टाकून सेकंड हेला आपण माती लावून घेणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यामध्ये आपण BSF कंपनीची रुशानी व्हरायटी शेतकरी मित्रांनो निवडलेली आहे. आपण उन्हाळ्यासाठी शेतकरी मित्रांनो जबरदस्त व्हरायटी आहे. व्हायरस फ्री आणि रोग प्रतिकार क्षमता जोरात असल्यामुळे आपण त्या व्हरायटीचा शेतकरी मित्रांनो विचार केलेला आहे. ते पण जोरात निघतं. मागील आपला जो अनुभव आहे तो शेतकरी मित्रांनो त्या व्हरायटी बद्दल ते व्हरायटी आपण शेतकरी मित्रांनो निवडलेली आहे. ते आपण BSF कंपनीची रुशान व्हरायटी लावणार आहे. दोन्ही लाईनच्या मधलं अंतर 8 फूट आहे आणि दोन्ही रोपाच्या मधलं अंतर आपण 3 फूट ठेवणार आहे. व्हिडिओ क्वालिटी आणि आवाज कसा आला जरा कमेंट करून सांगा. व्हिडिओ कुठून बघत आहात ते पण शेतकरी मित्रांनो कमेंट करून सांगा. ज्या शेतकऱ्यांना उन्हाळी भाजीपाला करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. आपला युट्यूब चॅनल व्हिजिट करा. युट्यूब चॅनलवरती सुंदर सुंदर आपण शेतकऱ्यांचे अनुभव शेअर केलेले आहेत. शेतकऱ्यांचे आपण मुलाखती आपण शेतकरी मित्रांनो लाईव्ह घेतलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर आपला युट्यूब चॅनलवरती सविस्तर व्हिडिओ शेतकरी मित्रांनो पहा आणि मग शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुकिंग करा. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो सर्व भाजीपाल्याचे, कारली, वांगी, टोमॅटो, मिरची, कलिंगड सर्व भाजीपाल्याचे आपण कन्सल्टिंग करतो. सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. नवीन आलेल्या शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि फेसबुकवर जे शेतकरी बघणार आहेत त्यांनी आपला पेज फॉलो करून घ्या. इंस्टावर बघणारे शेतकऱ्यांनी आपला पेज फॉलो करून घ्या. आपण सुंदर असे शेतकरी मित्रांनो व्हिडिओ करत असतो की शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न हा शेतकरी मित्रांनो माझा उद्देश आहे. आणि तो आपण कन्सल्टिंगच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो आपण ते साध्य पण केलेला आहे. शेतकऱ्यांना आपण जबरदस्त आपण रिझल्ट काढून दिलेले आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं आपला प्लॉट लवकर बुकिंग करून शेतकरी मित्रांनो तयारी लागा उन्हाळी हंगामाच्या.
पूर्ण उन्हाळ्यात
शेतकरी मित्रांनो न लागण करता शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं ते लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. जे शेतकरी युट्यूबवर बघत आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जे शेतकरी फेसबुकवर बघत आहे त्यांनी आपला फेसबुक पेज फॉलो करा. जे शेतकरी आपल्या इंस्टावर बघत आहे त्यांनी आपला इंस्टा पेज फॉलो करा. सुंदर असा पण शेतकरी मित्रांनो वारंवार भाजीपाल्यातील व्हिडिओ लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक अल्पसा प्रयत्न आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंग घ्यायचं ते लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करून घ्या. महाराष्ट्रभर ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. सुंदर असे रिझल्ट काढून दिले. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईव्ह थांबवतो.